sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
sangli एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांची बदली. sangli जिल्हा पोलीस दलात मोठा बदल करण्यात आलेला असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सतीश शिंदे यांची बदली झालेली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे यांची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मावळते पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सन 2022 मध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचा पदभार स्वीकारलेला होता. त्यांच्या कार्यकाळात जिल्ह्यातील मोठ्या महत्त्वाच्या गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांना यश आलेले होते. त्यांचा sangli जिल्ह्यातील कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांची इतर जिल्ह्यात बदली झालेली आहे. तर तासगाव व मिरज या ठिकाणी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून नावाजलेले व कोल्हापूर जिल्ह्यातही आपल्या कार्यकाळात गुन्हेगारीवर अंकुश ठेवून ठसा उमटविणारे पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे यांची स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे नियुक्ती करण्यात आलेली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत माहिती देताना पोलीस निरीक्षक सतीश शिंदे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा sangli. मी 2 ऑगस्ट 2022 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCB sangli येथे पदभार स्वीकारला होता. त्यानंतर sangli police किंवा LCB मार्फत वेगवेगळ्या ज्या जिल्ह्यात घडणाऱ्या गुन्हेगारी घटना आहेत त्याच्यावर वेळोवेळी काम केलेलं आहे. तर ज्या काम LCB मार्फत झालेले आहेत, माझ्या काळामध्ये झालेले आहेत, त्यातल्या काही महत्त्वाच्या घटना म्हणजे तुंगमध्ये अपहरण करून जो मर्डर केलेला होता तो गुन्हा खूपच किचकट होता. 15 दिवसामध्ये त्याचे गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये मदत झालेली होती. नंतर इस्लामपूरमध्ये पण एका अज्ञात वयस्कर व्यक्तीचा मर्डर झालेला होता, तो पण गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मदत झालेली होती. वेगवेगळ्या ठिकाणी दरोड्याचे गुन्हे जे दाखल झालेले होते ते दरोड्याचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. रिलायन्स ज्वेलचा जो दरोडा महाराष्ट्रात गाजलेला होता तो बिहारचे आरोपी त्यांना निष्पन्न करणे आणि अटक करणे आणि तो गुन्हा उघडकीस आणणे यामध्ये आमचं कौशल्य पणास लागलेलं होतं. तसंच नागज घाटामध्ये एका व्यक्तीला जाळून ठार मारण्यात आलेलं होतं. त्याची कोणतीही ओळख पटलेली नसताना पण तो गुन्हा LCBचे विशेष कौशल्य वापरून sangli police दलाने उघडकीस आणलेला होता. तसंच विट्यामध्ये MD ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त करण्यामध्ये LCBला यश आलेलं आहे. त्या याच्यामध्ये जवळपास 15 किलो MD drugs आणि 30 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये LCBने चांगली कारवाई केलेली आहे. तसेच अजून इतर काही गुन्हे आहेत. या सर्व गुन्ह्यांच्या याच्यामध्ये जवळपास 1480 कारवाया या माझ्या कारकिर्दीमध्ये पार पाडलेल्या आहेत. या दरम्यान जवळपास 76 कोटी 97 लाखात रुपयाचा मुद्देमाल LCBकडून वेगवेगळ्या याच्यामध्ये जप्त करण्यात यश आलेलं आहे. मी चार्ज घेतल्यापासून LCBचा sangli जिल्हा police दलामध्ये ज्या काही खुनाच्या घटना घडलेल्या आहेत त्यापैकी एकही खुनाचा किंवा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणण्यास राहिलेला आहे असं झालेलं नाही. सर्व खुनाचे, दरोड्याचे, महत्त्वाचे जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले असून सर्व महत्त्वाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना आम्ही अटक केलेली आहे. हा माझा कार्यकाल सर्व सांगलीच्या लोकांच्या सहकार्यामुळं चांगला गेलेला आहे. उद्या दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी मी या पदाचा कार्यभार सोडत आहे. आपण वेळोवेळी सर्व सांगलीकर लोकांनी मला जे सहकार्य केलेलं आहे त्या सर्वाबद्दल sangli police दलाच्या वतीनं, LCB सांगलीच्या वतीनं मी आपला आभार व्यक्त करतो. जय हिंद. त्यामध्ये 24 आरोपींना अटक करून जवळपास 7 कोटी 85 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. जबरी चोरीचे 60 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत, त्यामध्ये 54 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल, घरफोडीचे जवळपास 4 कोटी 30 लाखाचा मुद्देमाल आपण हे केलेला आहे. याची PDF देतो.
हा, PDF टाका.
बाकी मग इतर अपहरणाचे आहेत, चोरीचे 333 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत, त्यामध्ये जवळपास 2 कोटी 51 लाख रुपयाचा मुद्देमाल हे केलेला आहे. त्यानंतर आर्म ॲक्टचे हे केलेले आहे, जवळपास 64 60 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल हे केलेला आहे. NDPSचे ज्यामध्ये मुद्देमाल मिळालेला आहे असे याचा MDचा गुन्हा आहे आणि नंतर एक 102 किलो गांजा पकडला होता, तो एक गुन्हा आहे. ते जवळपास 30 कोटी 61 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल हे झालेला आहे.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality eye hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.